नमस्कार, चला तर मग आज मस्त चमचमीत अशी पावभाजी बनवणार आहे. तर एकदा ना या पद्धतीने नक्कीच ट्राय करून बघा. मी याच्यामध्ये एक खास वस्तू टाकलेली आहे ज्याच्यामुळे ही पावभाजीची चव आहे ना बाहेर मिळते त्याच्याहीपेक्षा जास्त चांगली बनेल. तर एकदा नक्कीच ट्राय करून बघा. तर सर्वात आधी एका कुकरमध्ये 1 चमचा तेल टाकून घेतलेला आहे. सोबतच याच्यामध्ये भाज्या टाकून घ्यायच्या आहेत. तर मी याच्यामध्ये फ्लावर टाकून घेतला आहे, बटाटा, गाजर आणि बीटरूट टाकून घेतला आहे. सोबतच हिरवे वाटाणे टाकून घेतलेले आहे. आपण याच्यामध्ये 1 चमचा मीठ टाकून घेऊया आणि 1 चमचा पावभाजी मसाला टाकून घेऊया. यामुळे काय होतं ना, पावभाजी मसाला आणि मीठ ना चांगला भाज्यांना आतपर्यंत लागतं, म्हणजे भाज्यांची चव अशी फिक्की लागत नाही. तर बघू शकता आता हे तेलामध्ये चांगलं असं परतून घ्यायचं आहे. तर मी इथे 2-3 मिनटं हे चांगलं असं परतून घेतलं आहे. नंतर आता आपण याच्यामध्ये पाणी टाकणार आहे. तर पाणी खूप जास्त असं टाकायचं नाही आहे, भाज्या शिजतील एवढंच पाणी आपण याच्यामध्ये टाकून घेऊया. तर मी येथे 1 ग्लास भरून पाणी टाकून घेतलेलं आहे. एकदा हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि आता याला आपण सिट्ट्या काढून घेऊया. तर कुकरचं झाकण लावून घेतलेलं आहे. आता जोपर्यंत आपला कुकर होतोय ना, इथे मी दुसरीकडे लाल मिरच्या म्हणजे जे बेडगी मिरची असते ना, ती याच्यामध्ये पाण्यामध्ये भिजत टाकून घेतली होती. तुम्ही ते शिजवून देखील घेऊ शकता. याच्यामुळे पावभाजीचा कलर देखील मस्त येईल आणि चव देखील मस्त येईल. तर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये ह्या मिरची टाकून घेतल्या. नंतर याच्यामध्ये लसूण टाकून घेतलं आणि जे भिजत टाकलं होतं ना मिरचीचं पाणी तेच टाकून घ्यायचं आहे. आणि आता याची पेस्ट तयार करून घ्यायची. तर बघू शकता या पद्धतीने ही पेस्ट तयार करून घेतलेली आहे. तर एकदा ही पेस्ट तयार करून पावभाजी नक्कीच तयार करून बघा, तुम्हालाही याची चव जी आहे ना ते आवडेल. तर दुसरीकडे बघू शकता कुकर देखील आपला झालेला आहे, भाज्या आपल्या चांगल्या शिजल्या गेलेल्या आहे. तर एक पोटॅटो मॅशर घेतलं, त्यांनी ह्या भाज्या चांगल्या अशा मॅश करून घेतलेल्या आहे. तर बघू शकता या पद्धतीने सगळ्या भाज्या आपल्या चांगल्या अशा स्मॅश करून घेतलेल्या आहे आणि आता हे तयार झालेलं आहे. भाज्या मस्त आपल्या शिजल्या गेलेल्या आहे. तर आता आपण हे साईडला ठेवून घेऊया आणि गॅसवर एक कढई ठेवून घेतलेली आहे. याच्यामध्ये तेल टाकून घ्यायचं आहे. सोबतच पावभाजी म्हटलं की बटर आलंच, तर मी याच्यामध्ये एक बटरचा तुकडा देखील टाकून घेतलेला आहे. आता बटर चांगलं असं मेल्ट झालं, याच्यानंतर इथे अर्धा चमचा इथे जिरं टाकून घ्यायचं. जिरं चांगलं तडतडून झाल्यानंतर एकच इथे मी तेजपान घेतलेलं आहे. याचा ना फ्लेवर छान येतो म्हणून एक तेजपान याच्यामध्ये टाकून घेतलं. आता बारीक कट करून घेतलेला कांदा टाकून घेतलेला आहे. तर पावभाजीला कांदा थोडा जास्तच लागतो, तर मी इथे 4-5 कांदे असे कट करून घेतले आहे किंवा तुम्ही चॉपरमध्ये चॉप देखील करून घेऊ शकता. आता हलकेसे परतून झाले, याच्यानंतर बारीक चिरलेली शिमला मिरची याच्यामध्ये टाकून घेऊया. तर मी इथे बारीक बारीक इथे शिमला मिरची कट करून घेतली होती, ते याच्यामध्ये टाकून आता याला चांगलं असं परतून घ्यायचं आहे. तर आता कांदा चांगला कलर चेंज होईपर्यंत परतून घ्यायचा आहे.
तर मी इथे 5-6 मिनटं हे चांगलं असं परतून घेतलं. आता बघू शकता कलर बघू शकता, कलर आपला याचा चेंज झालेला आहे. आता याच्यामध्ये जी आपण पेस्ट तयार करून घेतली होती ना मिरची आणि लसूणची, ते टाकून घ्यायची. तर यातली मी 3 ते 4 चमचे ही पेस्ट टाकून घेते. तर याच्यात ज्या मिरच्या वापरल्या आहे ना त्या जास्त तिखट नाही राहत, पण तरी हलकेसे तिखट असतात, त्याच्यामुळे इथे मी 4 चमचे ही पेस्ट टाकून घेतली. आता याला चांगलं असं परतून घ्यायचं. तर इथे बघू शकता, आताच याला बघू शकता रंग बघा किती मस्त आलेला आहे. तरी मिरचीचा रंग ना खूप छान येतो. तर तुम्हाला याच्यामध्ये काश्मीरी मिरचीचं पावडर वगैरे टाकायची पण गरज पडणार नाही. तर इथे मी लाल तिखट टाकून घेतलं, धने पावडर टाकून घेतलं, गरम मसाला आणि मीठ टाकून घेतलं आहे. तर मीठ आपण आधी देखील भाज्यांमध्ये टाकलं होतं, त्याच्यामुळे आवश्यकतेनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि आता हे चांगलं असं परतून घ्यायचं. तर हे चांगलं असं परतून झाल्यानंतर मी याच्यामध्ये 1 चमचा पावभाजी मसाला टाकून घेतला आहे. तर मी इथे आधी भाज्या शिजवताना 1 चमचा टाकून घेतलं होतं आणि आता 1 चमचा टाकून घेतलेला आहे. 2 चमचे इथे पावभाजी मसाल्याचा वापर केलेला आहे. आता हे चांगलं असं परतून घ्यायचं. हा मसाला चांगला परतून झाला ना, नंतर याच्यामध्ये टोमॅटोची प्युरी टाकून घेतली. तर मी इथे 3-4 टोमॅटोची प्युरी बनवून घेतली होती, ते टाकून घेतलेली आहे. आता हे टोमॅटोची प्युरी आपल्याला चांगली अशी शिजवून घ्यायची आहे. म्हणजे हा जो मसाला आहे ना थोडासा ड्राय होईपर्यंत आपण याला शिजवून घेणार आहे. तर याला झाकून ठेवून घेऊया, म्हणजे आपला हा जो मसाला आहे तो चांगला शिजला जाईल. तर मी इथे हा मसाला चांगला झाकून शिजवून घेतलेला आहे आणि मध्ये मध्ये मी इथे परतून देखील घेतलं होतं. तर इथे बघू शकता आता हा मसाला चांगला असा ड्राय झालेला आहे, म्हणजे आपले टोमॅटो जे टाकले होते ना ते चांगले असे शिजले गेलेले आहे. आता याच्यानंतर ज्या भाज्या आपण शिजवून घेतल्या होत्या त्या याच्यामध्ये सगळ्या टाकून घ्यायच्या. आता याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. आता याच्यामध्ये जेवढं तुम्हाला पाणी लागते ना तुम्ही तेवढं याच्यामध्ये पाणी टाकून घेऊ शकता. तर त्याच कुकरमध्ये मी फिरवून इथे पाणी टाकून घेतलं. आता परत याला चांगलं असं मिक्स करून घेऊया. तर ही भाजी आहे ना नंतर म्हणजे थोडी थंड झाल्यानंतर अजून घट्ट येते, तर तुम्ही तुमच्या ॲडजस्टमेंटनुसार याच्यामध्ये पाणी ॲड करू शकता. आणि चांगलं असं मिक्स करून घेतलं तर आता तुम्ही याची कन्सिस्टन्सी बघू शकता, अगदी परफेक्ट अशी कन्सिस्टन्सी झालेली आहे. आता याचा रंग देखील तुम्ही बघू शकता, पावभाजीचा रंग किती मस्त आलेला आहे. आता याला चांगलं 4-5 मिनटं उकळून घ्यायचं. तर भाजी बघू शकता चांगली 4-5 मिनटं मी ते उकळून घेतली. आता याला परत एकदा चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. तर आता इथे आपली पावभाजी अगदी तयार झालेली आहे. तर इथे बघू शकता कन्सिस्टन्सी बघू शकता अगदी परफेक्ट आहे. म्हणजे थोडी थंड झाल्यावर अजूनही थोडी घट्ट येईल. आता याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेतली, परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता वरून देखील आपल्याला याच्यामध्ये बटर टाकून घ्यायचं आहे. तर मी इथे एक तुकडा बटरचा याच्यामध्ये टाकून घेतला आहे. तर तुम्ही बटर याच्यामध्ये जास्त देखील वापरू शकता. बटर नसेल ना तर तुम्ही याच्यात तूप देखील टाकू शकता. तर आता बघू शकता हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. मस्त अशी चमचमीत ही पावभाजी तयार झालेली आहे. एकदा या पद्धतीने नक्कीच ट्राय करून बघा. तर आता एका तव्यावर पाव आपल्याला शेकून घ्यायचे आहे. त्यासाठी याच्यामध्ये बटर टाकून घेतलं.
बटर थोडंसं मेल्ट होऊ द्यायचं आणि जे आपण मिरची आणि लसूणची पेस्ट तयार करून घेतली होती ना ती थोडीशी टाकून घेतली, थोडासा पावभाजी मसाला टाकून घेतला आणि हे चांगलं असं मिक्स करून घेतलं. आता याच्यावर आपले जे पाव आहेत ते भाजून घ्यायचे. तर दोन्ही साईडने चांगले असे हे पाव मी इथे भाजून घेतलेले आहे. तर जी आपण मिरचीची पेस्ट याच्यामध्ये टाकली आहे ना त्याच्यामुळे या पावची देखील चव खूप छान लागते. तर एकदा या पद्धतीने नक्कीच करून बघा. तर इथे मी पाव चांगले असे शेकून घेतलेले आहे. आता एका प्लेटमध्ये आपण पावभाजी सर्व करून घेऊया. तर बघू शकता अगदी परफेक्ट ही पावभाजी तयार झालेली आहे. रंग देखील मस्त आलेला आहे, म्हणजे कुठलाही बाहेरचा रंग न टाकता अगदी मस्त असं चमचमीत आपली ही पावभाजी तयार झाली. वरून बटर टाकून घेतलं. आता याच्यामध्ये खायसाठी आपण वरून थोडासा कांदा टाकून मस्त याच्यावर ताव मारून घेऊया. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि अगदी थोडी जरी आवडली असेल ना तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. तर या पद्धतीने एकदा ट्राय करून बघा, तुम्हाला नक्कीच ही पावभाजी आवडेल. याची चव थोडीशी वेगळी आणि अगदी मस्तच येते. चला तर मग भेटूया अशाच नवनवीन रेसिपीत. बाय.